हॅलो, कसे आहात? सो मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन सिरीज सुरू करतोय, daily news paper in short. So यामध्ये मी तुम्हाला काय करणार आहे, महाराष्ट्र टाइम्स असेल, लोकसत्ता असेल किंवा सकाळ पेपर असेल, म्हणजे आपला MPSCचा विद्यार्थी जे न्यूजपेपर वापरतो त्या न्यूजपेपरमध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या न्यूज आहेत ज्या आपल्याला येणाऱ्या परीक्षांसाठी महत्वाच्या आहेत आणि आपल्या सिलेबस ओरिएंटेड आहेत. अनेक विद्यार्थ्यांचा हा प्रॉब्लेम असतो की न्यूजपेपर तर वाचायचा हे सगळे लोक सांगतात, परंतु त्या त्या न्यूजपेपरमध्ये काय वाचायचं, तो न्यूजपेपर कसा वाचायचा हे कोणी सांगत नाही. सो आपण या सिरीजच्या माध्यमातून ती एक सवय लावून घेऊ की न्यूजपेपर वाचायचा आहे म्हणजे त्या न्यूजपेपरमध्ये काय काय वाचायचं आहे. सो डेली बेसिसवर सकाळी माझा असा एक शॉर्ट युट्यूबला येत जाईल, आपल्या टेलिग्रामला येत जाईल, व्हॉट्सअपला येत जाईल, आपल्या इंस्टाग्रामला येत जाईल. सो ह्या शॉर्टमध्ये मी तुम्हाला पटापट पटापट हेडलाईन्स सांगेल, त्या हेडलाईन्स तुम्हाला वाचून घ्यायच्या आणि त्या हेडलाईन्स वाचल्यानंतर आपल्या सिलेबसला त्या हेडलाईन्समध्ये लिंक करायचे किंवा ती न्यूज लिंक करायची. ओके, सॉर्टेड आहे. सो सुरू आजपासून लक्षात राहू द्या. धन्यवाद.